अक्कलकोटचे आहात का महाराज? हा, माझ्याकडे बघून, माझ्याकडे बघून विचार, माझ्याकडे बघा. हा, विचारा प्रश्न. हा हा, आली वर बघा परत. हातात आलं नाही का तुम्हाला? झाले ना पार. हेच ओळखलं पाहिजे. त्यांची एवढी सेवा केली तर त्यांनी काहीतरी दिलं पाहिजे तुम्हाला, ओळख पडताळा म्हणून. हा,
आले का हातात पाणी चालू.
आलं ना? हे अक्कलकोटांची मेहरबानी आहे. त्यांना नमस्कार करा. झालं. हा, झाले. परत थोड्या जोरात.
जोरात.
ते खरे होते, त्याबद्दल शंकाच नाही. झालं.
थांबा टोपी घ्या.
हा, बसू दे, बसू दे.
बसा अशा पण थोडा वेळ. थोडा वेळ असे बस.
बसले ना? बरं, ह्यांचं काय?
तुम्ही हात किती गार वाटतं.
It's all right.
टाळूवरती गार.
नाही, डावा हात माझ्याकडे करा, उजवा हात जमिनीवर ठेवायचा. हा, जमिनीवर, उजवा हात जमिनीवर ठेवता. आता प्रश्न विचारू दे. हा, कोण आणखी? आपले गुरु कोण यांचे?
असे करा असे.
पार झाले ना? तुम्हाला येतं ना?